Welcome to my YouTube channel. मी आहे पूनम. आम्ही आज चाललो आहोत आता श्रीवर्धनला श्रीवर्धनला आलेलो आहोत. आता आम्ही जाणार आहोत हरिहरेश्वरला. खूप भारी आहे जेवण वगैरे पण खूप छान होतं, मस्त आहे, सगळी उत्तम सोय आहे, गरम पाणी.
आता आम्ही आलो आहोत सोमजाई देवी मंदिरात, जो श्रीवर्धनमध्ये आहे.
हे हरिहरेश्वरला आम्ही पोचलेलो आहोत. हे अशा आजूबाजूला थोडीशी दुकानं आहेत. आम्ही इकडे पोचलेलो आहोत. पुढे दर्शनाची लाईन लागलेली आहे. व्हिडिओ करता आला तर मी नक्कीच करेन, नाहीतर नाही करणार.
ह्या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे सर्वप्रथम आपण काळभैरवांचं दर्शन घ्यायचं, त्याच्यानंतर विश्वेश्वरांचं. विश्वेश्वर म्हणजे ब्रह्म, विष्णू, महेश. आणि हे तीर्थ तीर्थक्षेत्र म्हणजे आपण दक्षिण काशी म्हणून पण ओळखलं जातं. हे गायमुख आहे.
हम्म. खाली
काय झालं? पाय पडला काकाला. ये इकडे ये.
एक कसं नाही.
दप्तर सावकाश ये. शुभ्रा, पाय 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 पाय.
चालू.
येते ना, याला दाखव. हो, थांब.
व्हिडिओ असं बोला ना त्याच्यात.
खाली बघ.
सध्या आम्ही आता आलेलो आहे मठामध्ये.
म्हणून
शुभ्रा,
हाय.
हाय.
Mhasla वरून जाताना swami समर्थांचं Math लागतं.
हा, आम्ही मठात आलो आहे swami समर्थांच्या. जे कोणी कमेंटमध्ये नक्कीच लिहा Shri swami samarth.
मध्ये मध्ये मग ते कट करशील बाबा.
हां,
ओके.
मस्त केलं ना.
हो, इथे बोलते राशींच्या झा प्रमाणे झाडांची नावं, राशीप्रमाणे झाडं आहेत. जर तुझी लेक बघ, स्वतःची बुटं न घालता आणि ती बुटं प्रेफर करते. जाऊ दे म्हणते. अगं, ती गाडीत कसं जाऊ दे. मस्त आहे बघ.
हम्म.
बाबाला बोलते आता तुझी बुटं दे मला.
हा स्वामींच्या मठाचा पाठचा एरिया आहे. तिथे प्रत्येक राशी आणि नक्षत्रानुसार झाडे लावलेली आहेत. त्यालाच नक्षत्रवन असे म्हणतात. Shri swami samarth, जय जय swami samarth. घरी येताना आम्ही Alibag मध्ये उपकार या नवीन रेस्टॉरंटमध्ये जेवण जेवलो. टेस्ट बोलाल जेवणाची तर उत्तम होती. ह्या पिकनिकमध्ये आम्ही आमचे दादा, वहिनी, सानू यांना पण आम्ही मिस केलं. ते तुळजापूरला गेले होते म्हणून ते ह्या पिकनिकला येऊ शकले नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.